हाय हॅलो नमस्कार, मी तुमचा मित्र योगेश नार्वेकर. आज आपल्याला जायचं आहे आमच्या कुलदेवतेला. तिथे मी जाणार आहे आता सर्व फॅमिलीसोबत. तर कसं तिकडचा आता दिनक्रम असेल, आपण कसं निघतो इकडनं. आता आम्ही मुणगी गावात आहे, वाजले नऊ वाजून त्रेपन्न मिनिटं, म्हणजे दहा वाजता आम्ही इकडनं निघतोय. तिकडे आता कसं पोहोचू काय ते तुम्हाला सगळं आमचा जो दिनक्रम असेल तो तुम्हाला आम्ही दाखवतो. बाकी बघा, बिट्टू खाऊ घालता सकाळी सकाळी. बिट्टूची मजा.
अरे बाबा, आमचं पोरगं आतो.
बरा बरा. त्या मंदार तयारी झाली, आता मंदार पण निघायच्या तयारीत आहे. खय चाललो आम्ही? कुलदेवतेचं दर्शन घ्यायला. हे आमचे कझिन ब्रदर्स आणि सिस्टर. नार्वे गाव, नार्वे गावचे आम्ही नार्वेकर. मंदार बघा मस्त सेल्फी घेता आमची.
बाकी चल येतो.
घरच्या देवाला नमस्कार करतो.
सांगायचं काय?
मंगलमूर्ती मोरया, कुलदेवता माते की जय हो. आणि निघतो आता, चला पुढच्या प्रवासाला. भक्ती बघा, पाणी हे जीवन घेऊन आलेले आहे गावात. चला तर आता निघालो आम्ही. तर ते गाडीवाले आमची वाट बघतात ते. Sorry for late. चला मंडळी पटापट
आपण ओला ते राहुल जाऊन गाडीचे.
चला चला. अरे पडू नकोस, इलेक्शनला नाही उभी राहिलीस तू. आमच्यासाठी बघा गाडी आणली आहे, त्या गाडीने आम्ही निघणार. तुमचं नाव काय हो?
भक्ती.
गंधारचा भाऊ आहे मी,
आणि ते इथे वेंगुर्ल्यातच घर त्यांचं.
योगेश नार्वेकर. क्रांती भक्ती साई मोरया, मंगलमूर्ती
मोरया मोरया दरोव्या
कुलदेवता माते की जय, कनकेश्वरी माते की.
जय. तेवढंच तिच्यावर
ते काका नाही का मागे?
आंधळा देव भाऊ.
आम्ही पहिले देवभोमाला जातोय. या देवस्थानाला जाताना आम्ही सुरुवातीला गाडी घेऊन गेलो, पुढे तिकडनं पायी पायी गेलो आणि पुढे गेल्यावरती आम्हाला एक तिथे तळी मिळाली. तळीत आपले पाय धुतले. गोडे पाणी तळी असल्या कारणाने तिथे तुम्हाला छोटे छोटे मासे देखील दिसत असतील. या देवस्थानाला कुठल्याही प्रकारचे मंदिर अस्तित्वात नाही. हे देवस्थान पूर्णपणे निसर्गाच्या अधिवासात असून येथे कोणत्याही प्रकारची फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी करण्यास मान्यता नाही. नंतर आम्ही निघालो केळूस भगवती मंदिर. इथे देखील गेल्यावर आम्हाला कोणत्याही प्रकारची फोटोग्राफी करायला दिली नाही. आम्ही बाहेरूनच व्हिडिओ घेतला, देवाला नमस्कार केला आणि आम्ही निघालो पुढे गोव्याच्या वाटेला. बघा, हे पण मंदिर एक निसर्गाच्या सानिध्यातच होते. खूप सुंदर मंदिर होते. जुन्या एक कालखंडातले मंदिर आहे हे. खूप शांत वातावरणात मंदिर आहे. मनाला आनंद झाला या मंदिरात जाऊन. खूप छान देवीचे दर्शन झाले. खूप सुंदर असं हे मंदिर होते.
बघा M H zero seven tub बघा, मस्त आहे गाडीचा, आवडली मला. त्यांना मी विचारलं टब किती रुपयाला काय, बारा हजार पासून सुरुवात आहे, पंधरा हजार पर्यंत भेटेल ना?
पंधरा पर्यंत खाली आहे.
पंधराच्या खाली भेटेल ना? हे मस्त आहे,
हो, चौदा पासून सुरुवात आहे.
चौदा पासून सुरुवात आहे. चालेल, आवडलं आम्हाला मस्त.
बारा पासून आहे.
याची खासियत आहे, याच्यात गरम होत नाही.
आता हे सिंपल, हे मी आठ हजाराला मारले, पण मला ते पाच वर्ष झाली मारले.
अरे वा, हा हा, याची खास
पाच वर्ष म्हणजे सहाव्या चालू आहे, मे मध्ये सहा वर्ष होणार.
तर कमीत कमी आता अडतीस डिग्री सेल्सिअस असणार, वाटत नाही याच्यात गरम एवढं वाटत नाही अजिबात.
वाटत नाही. हो, हा मागे होय. माझी मार मारूचा म्हणता आपला
टब मस्त आहे यांचा.
आमची आपली साधी.
असं काय नाही, साधी बिधी असं काय नाही, सगळ्यांची चांगली.
हो
मुंबई एक हजार रुपये कमी मारतो, पण ते नंतर कलर हुड असता
कुठली?
होय होय,
पिंगळ झालेले.
कुडाळात मारून भेटतो ना असा.
नको नको मारू,
हे स्वामी समर्थ आमचे.
समजलं?
हा काय म्हणता, कुडाळात ना मग कोल्हापूर
उडाळा मारू नको. चल कणकोले मार बंड्याकडे.
कणकवलीचाही गावता.
हो, कणकोले दोघा तिघाकडे, पण बंड्याकडे जरा सेम बरी आहे क्वालिटी.
किती किती? चौदा हजार
तेरा हो तुका का एक हजार पिंगळ कमी मारतो, पण ते कलर हुड असता, कपडे उकलतो नंतर.
तेरा मध्ये. ओके,
एक हजार रुपये कमी असं जाशी तर फसतो तुम्ही.
बरोबर. नाही, आपली घरची लक्ष्मी ती, दोन पैसे जास्ती गेले तरी चालत.
हा चाल सांग. हा.
या काकांची रिक्षा मला खूप आवडली, म्हणून या रिक्षाचं थोडंफार निरीक्षण केलं आणि काकांकडनं स- थोडंफार हे माहिती घेतली की हे कुठे घालून मिळेल, कसं मिळेल. आणि पेट्रोल पंपवर आमची सी एन जी भरेपर्यंत थोडाफार माझा विरंगुळा पण झाला, थोडंफार मला काहीतरी नवीन पाहायला मिळालं आणि माझ्या व्ह्युअर्सला काहीतरी नवीन दाखवायला मिळालं. त्याचं मला आमच्या ठाण्यामध्ये ना असे हुड पाहायला मिळत नाही, इथे लेदरचे हुड बघायला मिळतात. म्हणून मुद्दामून जसं मला हे दिसलं ना तसं मी यांची एक छोटीशी व्हिडिओ घेतली आणि त्यांच्याकडनं माहिती घेतली. कसं आमच्या रिक्षा चालक मालकांना पण हे काहीतरी दिसेल वेगळेपण आणि तेही हे लावतील, गरमीपासून सुटका होईल. करत गोव्यात पोचलो. गोव्यात पोचताच बघा आम्हाला घरे दिसली, मंदिरे दिसायला सुरुवात झाली. काही लोकांना प्रश्न पडतो की हे मुंबईचे सिंधुदुर्गचे तर यांची मंदिरं गोव्यात कशी काय? तर मी तुम्हाला नक्की सांगू इच्छितो की काही वर्षांपूर्वी पोर्तुगीजांकडून जो हल्ले झाले होते.
त्या समय आमचे पूर्वज आमच्या म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात राहायला आले आणि त्यानंतर आम्ही कायमचे इकडचंच वास्तविक म्हणून आम्ही इथे उदयास आलो. परंतु आम्ही वर्षातून एकदा आमच्या कुलदेवतेला म्हणजे आमच्या कणकेश्वरी देवीला नार्वे येथे जात असतो. हे मंदिर समोर तुम्हाला दिसत आहे बघा. इथे जे गावाचं नाव आहे ते पण नार्वे गाव म्हणून आहे. नक्की तुम्हाला पाठीमध्ये दिसेल. म्हणजे आमच्या पूर्वजांनी बऱ्यापैकी हे सांभाळून ठेवलं, बऱ्यापैकी म्हणजे खूप म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने याची जोपासना केलेली आहे आणि आपला देव देश धर्म वाचवण्यासाठी स्वतःची आहुती दिली आहे. बघा, हे नार्वे गाव, नार्वे गावात हे कणकेश्वरी मातेचे मंदिर आहे. ही आमची कुलदैवत आहे. खूप प्रसन्न वाटले मला तरी. आता इथे आम्ही पोहोचलो, मंदिरात नमस्कार करतो आणि आतमध्ये एंट्री घेतो. वर्षभरानंतर देवीला भेटायला आलो होतो. देवीच्या नावाने ओट्या घेतल्या आणि आतमध्ये निघालो. आतमध्ये बघितलं तर देवीचं तेजस्वी रूप पाहून मनाला एक वेगळाच आनंद मिळत होता, उत्साह येत होता. एवढ्या लांबून आपण साडेपाचशे किलोमीटर ठाण्यावरून इकडे खास देवाला भेटायला आलो. खूप सुंदर वाटलं. देवीचे रूप महिषासुर मर्दिनीच्या रूपात आहे. रेड्यावर पाय ठेवून देवी उभी आहे असे तिचे मूर्ती आहे. देवीच्या बाजूला एक मूर्ती आहे. ती पाहून मला कुतूहल वाटले म्हणून मी पुजारींना विचारले ती मूर्ती कशाची आहे, म्हणून त्यांनी उत्तर दिलं मला ती मूर्ती कल कुलपुरुषाची आहे. पुढे आम्ही निघालो संपूर्ण गोवेकरांचे श्रद्धास्थान म्हणजेच श्री सप्तकोटेश्वर मंदिर, ज्या मंदिराशी खुद्द हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांची नाळ जोडली गेली आहे. या मंदिरात तुम्हाला ऐतिहासिक स्थापत्यकला पाहायला मिळेल. नक्की भेट द्या. गोवा म्हणजे फक्त कसिनो, बीच, पार्टी नव्हे, तर आपल्या हिंदू धर्मीयांची अगणित प्रार्थनास्थळे व मंदिरे देखील आहेत. आपल्या पूर्वजांनी जोपासलेली मंदिरांना आपण नक्की भेट द्या. इकडचा निसर्ग बघा किती सुंदर होता.
मस्त गर्द झाडी आणि अद्भुतपूर्व शांतता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चला आपण पुढे पाहूया मंदिर कसे होते. फक्त एक किलोमीटरच्या अंतरावरती हे मंदिर आहे आमच्या मंदिरापासून. खूप छान निसर्ग आहे. तुम्हाला खूप या मंदिराची मूळ स्थापना ही जुन्या गोव्यासमोर दिवाडी म्हणून एक बेट आहे त्याच्या उत्तर भागात होती. फार प्राचीन काळी वसिष्ठ ऋषी सप्तर्षी यांनी महादेवाचे दर्शन व्हावे म्हणून पंचगंगा नदी तीरावर सात कोटी वर्ष उग्र तपस्या केली. महादेवांना त्यांची करुणा झाली आणि महादेव ऋषींसमोर प्रकट झाले. ऋषींना वर मागण्यास सांगितले. त्यावेळी ऋषी म्हणाले, आपले दर्शन घेण्यासाठी मी ही तपस्या केली. आमच्या स्मरणार्थ आमच्याच नावाने तुम्ही येथेच राहा. महादेवांनी हे मान्य केले आणि तेव्हापासून सप्तकोटेश्वर हे नाव धारण करून लिंग रूपाने येथे राहिले. सप्तर्षींच्या स्वामी सप्तर्षींचा स्वामी या अर्थाने महादेवांना येथे सप्तनाथ असेही म्हणतात. या मंदिरात बघा छत्रपती शिवरायांचा अर्धकृती पुतळा ठेवण्यात आलेला आहे. त्याला वंदन करून आम्ही मंदिरात शिरलो. सप्तकोटेश्वरांचे लिंग हे सोने, रुपे, तांबे, लोखंड, कथील, शिसे आणि कांस्य अशा सप्तधातूंपासून बनले आहे. वरती बघा जे हे दिसते पाटी, ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली देवनागरी लिपीतली पाटी आहे. त्याचे अनुवादन मी मराठीत पुढे देईनच. कोकणात महादेवाचे दहा पुण्यक्षेत्रे आहेत असे मानतात. त्यापैकी ही सहा अत्यंत श्रेष्ठ म्हणून गणली जातात. त्या सहामध्ये या क्षेत्राचा समावेश होतो. सुमारे आठशे वर्षांपूर्वी कदंब राजांच्या कारकिर्दीत हे देवस्थान फार भरभराटीचे होते. पुढे खिलजी शासकांनी ही भूमी काबीज केली व मंदिराची नासधूस केली. पण पुन्हा विजयनगरच्या राजांनी या मंदिराचा पुनरुद्धार केला. त्यानंतर फिरंग्यांच्या काळात म्हणजे पोर्तुगीजांच्या काळात पुन्हा एकदा जमीनदोस्त झाले. शेवटी आदिलशाहीतील इनामदार नारायण सूर्यराव सरदेसाई व हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी या मंदिराची पुन्हा स्थापना केली व जीर्णोद्धार केला. सप्तकोटेश्वर देवस्थानची मालकी, पूजा अर्चा व व्यवस्था ही सारस्वत ब्राह्मण यांच्या हातात वंशपरंपरेनुसार चालत आली आहे. मुंबई, कोकण, घाट, कर्नाटक, मलबार वगैरे दूरदूरच्या प्रांतातील लोक या देवास येतात. नित्यनियमाने नार्वे क्षेत्राची यात्रा करतात, कौलप्रसाद घेतात, मोठ्या भक्तिभावाने नवस करतात. गाभाऱ्याच्या वरती एक मूर्ती दिसेल, ती अर्धकृती मूर्ती शिवशंकरांची आहे. जे बाजूला जे पेंटिंग केलेली आहे तिला कावी आर्ट असे म्हटले जाते.
ती आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाही. ती सर्वसाधारणपणे कोकणात व गोव्यात ही कावी आर्ट आपल्याला पाहायला मिळते. पाठीमागे जी भिंत आहे ना, तिथून शिडी आहे, चिरेबंदी शिडी. त्या शिडीवरून तुम्ही वरती गेले ना तर पंधरा लोक सहज तिथे बसून व्यवस्थित मीटिंग म्हणजे गप्पा गोष्टी होऊ शकतात. अशा प्रकारे म्हणजे तिथे एक हे केलेली आहे. पंधरा लोक बसतील एवढी आसन व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. शिवशंकराला आपण महादेवाला अर्ध फेरी मारतो म्हणून तिथे ते बंद केलेले. हे बघा, ती माहिती इथे दिलेली आहे. मागच्या बाजूने आपण टेम्पलमध्ये म्हणजे त्या मंदिराच्या वरती पंधरा लोक बसू शकतात. कशी कोरीव गुफा टाईप केलेले आहे ते. वरच्या बाजूला प्लान कसा आहे मंदिराचा तो सांगण्याचा प्रयत्न या मॅपद्वारे केलेला आहे. पंधरा लोकांची बसण्याची व्यवस्था उत्तमपणे होऊ शकते ते इथे दाखवण्यात आलेली आहे. ही कावी आर्टची जी कशी संकल्पना आहे, कशी तयार केली जाते ते देखील इथे दाखवलेलं आहे. एकदा बघून घ्या. कावी आर्ट जी फक्त आपल्याला गोवा आणि कोकण या ठिकाणीच पाहायला मिळते, इतर ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. तिचं रिसर्च वगैरे कसं काय ते इथे दाखवलंय. मंदिराच्या बाहेर बघा पुस्तके लावलेली आहे, म्हणजे त्या पुस्तकांमध्ये प्रॉपर इतिहास आहे मंदिराचा. त्या पलीकडे बघा, जिथे जिथे हे पोस्टर लावले होते त्या प्रत्येक पोस्टरचा मी फोटो घेण्याचा प्रयत्न केला, म्हणजे तुम्ही याबाबत अधिक जाणकारी तुम्हाला भेटेल म्हणून माहिती मिळेल, हेच माझा उद्देश होता. पुढे इथून गेल्यावरती या पायऱ्या उतरल्या ना आपण का एक तळी आहे. त्या तळीचं विशिष्ट असं एक प्रकारचं मंदिराला छान असं एक रूप देतं. हिंदू मंदिरांच्या पुढे या तळ्या सर्वसाधारणपणे आपल्याला दिसून येतात. किती सुंदर तळी आहे बघा, ती स्वच्छ करण्याचे काम चालू होते. आजूबाजूला हिरवीगार माडा पोकळीची झाडे होती. ही पाहून खूप मन प्रसन्न वाटते. खूप शांतता आहे इकडे. तुम्ही नक्की भेट द्या, तुम्हाला खूप सुंदर वाटेल, छान वाटेल, तुम्हाला आवडेल. या मंदिरात मला ही फॅमिली भेटली. हे उडपी कर्नाटक येथून खास मंदिराला भेट देण्यासाठी आले होते. त्यांना मी मला जेवढी माहिती होती मंदिरासाठीची, शिवरायांनी जे जे केलं त्याची हिस्ट्री सांगितली, ते खूप भारावून गेले. जय शिवाजी महाराज, जय जय शिवाजी महाराज असे त्यांचे उद्गार निघाले आणि माझ्या अंगावर काटा उभा राहिला. त्यांच्याशी बोलल्यावर मला हे कळले की आमचे आणि त्यांचे दुःख सारखेच होते. परकीय आक्रमणांमुळे ते कर्नाटकला तर आम्ही महाराष्ट्रात स्थायिक झालो होतो. खूप वाईट वाटलं. शिवाय ओम नमः शिवाय, हर
आज या ठिकाणी आम्ही सप्तकोटेश्वर नॉर्वे, जिथे गोवाच्या या स्थानका ठिकाणी येथे मंदिर आहे, तिथं आम्ही दर्शनासाठी आलो होतो. सर्व कुटुंबासहित आम्ही कझन. दर्शन वगैरे आमचं सर्व व्यवस्थित झालंय.
मंदारने तुम्हाला आता सांगितलं की आम्ही सप्तकोटेश्वर मंदिराला भेट द्यायला आलो होतो. आता आम्ही या ठिकाणी खूप छान वाटलं. डिचोलीम नार्वेमध्ये शिफ्ट झाले मंदिर. पहिले हे दुसऱ्या ठिकाणी होतं, हे डिस्ट्रॉय केलं होतं पोर्तुगीजांतर्फे. मग आता छत्रपती शिवरायांनी साडेतीनशे वर्षाआधी इकडे हे मंदिर बांधलं. पुन्हा एकदा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव.